नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण छान अगदी मस्त चटपटीत अशी मसाला भेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मी इथे आहे ना मार्केटमधून अगदी फ्रेश ताजी भेंडी पाव किलो आणली आहे. आणल्यावर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, थोडी कोरडी केली आणि आता कट करते. कट करताना या पद्धतीमध्येच थोडे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. जास्त लहान तुकडे केले ना तर भाजी स्टिकी बनते. हे पहा, सर्व भेंडी कापून झाली आहे. आता फोडणी करूयात. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल ओतायचं. या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. तेल तापल्यावर यामध्ये मोहरी घालायची 1 चमचा. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं. राई जिरं तडतडल्यावर पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची. तसंच 1 चमचा धणे पावडर घालून त्यावर कापलेली भेंडी घालायची. मसाल्यावर भेंडी परतून घ्यायची व्यवस्थित 1 मिनिट. त्यानंतर आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालते. लिंबाच्या रसामुळे भाजी चिकट होत नाही. छान अशी भेंडी परतवून घ्यायची. भेंडी जशी भाजत येईल तसं भाजीतलं तेल रिलीज होतं. भेंडी भाजते आहे तोपर्यंत एक वाटण करून घेऊयात. मिक्सर जारमध्ये 1 मूठ भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आणि 4 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे वाटण अगदी बारीक नाही करायचे. हे पहा, अशा प्रकारे जाडसरच ठेवायचे. 2-3 मिनटं झाली आहे, आपली भेंडी अर्धवट शिजली आहे. तेल पण बघा रिलीज झालंय. तुम्ही बघताय भेंडीला अजिबात चिकटपणा आलेला नाहीये. आता या भाजीत आपल्याला वाटण आणि काही मसाले टाकायचे आहेत. बनवलेलं वाटण मी यामध्ये टाकलं आणि मसाल्यामध्ये 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मिरची पावडर घातली. मीठ घातलं चवीप्रमाणे. मसाले आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून टाका. सर्व काही मसाले, भेंडी, वाटण आपण एकत्र करून घेतलं. त्यानंतर वरून स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता अगदी 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला जर कोरडी वाटत असेल भाजी तर एक पाण्याचा हपका मारू शकता.
2 मिनिटानंतर मी झाकण काढलं आहे आणि आपली भेंडी पण अगदी खूप छान मस्त अशी शिजली आहे. भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिटाच्या आतच ही भाजी शिजून तयार होते. शेगडी बंद केली आहे मी आणि आता भाजी प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही भाजी गरम गरमच वाढायची. मी पण जेवणाचं ताट वाढलेलं दाखवते तुम्हाला काय बनवलं आज. जेवणात मी कांदा टोमॅटोचं सॅलेड घेतलं आहे, दही घेतलं आहे. त्यानंतर वाढते आपली भेंडीची भाजी, पोळी आणि एक अंड घेतलं आहे भाजून.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत बाय बाय.